शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण वेगवेगळ्या विषयाची माहितीपूर्ण व्हिडिओ टाकत असतो, ते तुम्हाला सर्वप्रथम बघता येतील. तर आजचा एक नवीन विषय घेऊन घेऊन तुमच्या समोर आलोय. तर याच्या अगोदर आपल्याकडे आंबा पिकाबद्दल, आंबा कलम बनवण्यापासून <clears throat> हार्वेस्टिंगपर्यंत किंवा मोठ्या झाडे छाटणी असतील, लहान झाडे छाटणी असतील, लागवड कशी करावी, ते सर्व व्हिडिओ आपले माहितीपूर्ण प्रॅक्टिकली व्हिडिओ आहेत. ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या. तर आजचा विषय आहे की कल्टर. कल्टर म्हणजे काय? पॅक्लोबेट्रोझॉल. तर ते आंबा बागेत वापरायचं किंवा नाही वापरायचं, किंवा का वापरायचं, किंवा कसं वापरायचं आणि किती वापरायचं आणि कधी वापरायचं, हा बऱ्याच प्रश्न आपल्या शेतकऱ्यांच्या समोर आहे. तर पॅक्लोबेट्रोझॉल म्हणजे कल्टर म्हणजे लोकांना सगळ्यांना माहित आहे, जे सिंजेंटा कंपनीचे ब्रँड नेम आहे कल्टर, त्यामध्ये जे पॅक्लोबेट्रोझॉल 23.1 टक्क्यातलं आहे, ते रसायन आपण आंबा पिकाला देतो. का देतो? तर आंबा पिकात मोहर लवकर येण्यासाठी, किंवा कोकणात जर बघितलं तर हापूस आंब्यामध्ये दरवर्षी, कारण की हापूस दशेरी काय ज्या व्हरायटी आहेत ज्याला अल्टरनेट बेरिंग असते, म्हणजे दरवर्षी त्याला जास्त मोहर येत नाही, तर दरवर्षी जास्त मोहर येण्यासाठी त्याला कल्टर दिलं जातं. तर आता केशरच्या बाबतीत पण आता बऱ्याच ठिकाणी किंवा पूर्ण महाराष्ट्रभर आता पॅक्लोबेट्रोझॉल वापरण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. पण अजूनपर्यंत बऱ्याच लोकांना कल्टर काय असतं, ते किती वापरलं पाहिजे, का वापरलं पाहिजे आणि कोणत्या झाडाला वापरलं पाहिजे त्याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, जरी मोठा झाला तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, त्यातलं 100% तुम्हाला त्यातनं माहिती मिळणार आहे. तर आता पॅक्लोबेट्रोझॉल झाडाला का द्यायचं? तर पॅक्लोबेट्रोझॉल एक जे रसायन आहे, एक असं रसायन आहे जे झाडाची वाढ थांबवतं. म्हणजे ते एकदा रसायन आपण झाडाला दिलं, पॅक्लो दिलं की झाडाची वाढ होत नाही किंवा त्याला नवीन फुटवे येत नाहीत. आणि त्यामुळं नवीन फुटवे न आल्यामुळं जे आता समजा या झाडाला मी पॅक्लो वापरलं, या झाडाला जर मी पॅक्लो वापरलं जवळ घे, समजा मी या झाडाला किंवा त्या झाडाला आता पॅक्लो वापरलं तर याला ज्या स्थितीत झाड आहे त्या स्थितीत झाड आपलं राहणार आहे. म्हणजे याला नवीन आता ही काली अजून पाणी आता आहे, अजून मॅच्युअर होणार आहे, अजून मॅच्युअर झाली नाही पूर्णपणे, नॉर्मल पिवळी दिसते. <coughs> मॅच्युअर झाल्यानंतर त्याला नवीन फुटवा येणार नाही आणि नवीन फुटवा न आल्यामुळं झाड जे काय खालून घेणार आहे आपण, ज्याला काय खत पाणी दिले असते, जे झाड घेणार आहे ते सगळं झाडाच्या काड्यामध्ये स्टोरेज वाढतं. आणि ज्यावेळेस थंडी पडते, नैसर्गिक हवामान किंवा वातावरण या झाड आंबा पिकात मोहर निघण्यासाठी अनुकूल होतं, त्यावेळेस खूप जास्त किंवा सर्व फांद्यातून जास्त मोहर निघला जातो आणि लवकर मोहर निघला जातो. जर तुम्ही कल्टर दिलं नाही, पाण्याचा ताण दिलं नाही तर त्याला नवीन फुटवे निघत राहणार आणि नवीन फुटवे निघाले तर त्या फुटव्यांना मोहर येत नसतो, कारण की त्या फुटवे नवीन अजून मॅच्युअर झाले नसतात, त्यामुळे त्यात गर्भधारणा लवकर होत नाही. त्यासाठी आपण कल्टरचा वापर म्हणजे पॅक्लोचा वापर करतो. आता पॅक्लोचा वापर कधी करायचा? बऱ्याच ठिकाणी आंबा ज्यावेळेस हार्वेस्टिंग केली जातो, मेमध्ये काही जणांचं हार्वेस्टिंग होतं, काही जणांचं एप्रिलला होतं, काही जणांचं मार्चला होतं, काही जणांचं जूनला होतं. आता हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण त्याला खतं वगैरे देणं गरजेचं असते. हार्वेस्टिंग झालं पूर्ण की झाडाला मोकळं एकदा फ्लड जर तुमच्याकडे पाणी असेल, फ्लड इरिगेशन मोकळं पाणी द्या, कारण झाडाला जो ताण बसलेला असतो, झाडाला रेस्ट देणं गरजेचं असते, त्यासाठी मोकळं पाणी भरपूर द्या. त्यानंतर एक 8-10 दिवसानं नंतर झाडाची छाटणी करा किंवा विरळणी करा. आता छाटणीचे व्हिडिओ पण आपले बरेच सारे आहेत, तुम्ही आपल्या चॅनलला भेट देऊन बघू शकता. त्यानंतर त्याला खतं पाणी द्या, खतं पाणी द्या, त्याला पाणी द्या, दिलेली खतं झाडाला घेऊ द्या. त्यानंतर कल्टर द्या. आता कल्टर आपल्याला जर बघायचं झालं तर कल्टर काय जण जूनला वापरतात, जुलैला वापरतात आणि ऑगस्टमध्ये पण वापरलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी जर विद्यापीठाची शिफारस बघितली तर 15 ऑगस्टला म्हणजे ऑगस्टमध्ये कल्टर द्या असं सांगितलं जातं. आता ते कोकण भागासाठी आहे आणि कोकणातला ना आपल्या भागातला, कोकण सोडून इतर जो आपला महाराष्ट्रातला भाग आहे त्यासोबत जर कंपॅरिझन करायचं झालं तर मोहर निघण्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत जो कालावधी आहे तो आपला कोकणापेक्षा जास्त आहे, त्यामुळं आपल्याला कल्टर लवकर देणं गरजेचं आहे. आता कल्टर कधी द्यायचं ते झालं, आता कल्टर किती द्यायचं? आता तुमच्या झाडाचा आकार कसा आहे, तुम्ही जर हे झाड बघितले, वेगवेगळ्या वयाची आणि वेगवेगळ्या आकाराची झाडं आहेत. आकारानुसार, त्याच्या वयानुसार आणि तुमच्या जमिनीनुसार झाडाची कॅनोपी आहे किंवा त्याच्या फांद्या आहेत किंवा तुम्ही त्याची छाटणी कशी केली आहे त्यानुसार झाडाची कॅनोपी, त्याचं स्ट्रक्चर जे आहे ते वेगळं असतं. आणि झाडाचं स्ट्रक्चर कसं आहे, झाड कितपत चांगलं वाढलेलं आहे त्यानुसार आपल्याला कल्टरची मात्रा किंवा पॅक्लोची मात्रा देणं गरजेचं असतं. तर मी तुम्हाला दाखवतो, हे जवळ दाखव. आता या बागेत आपल्या जे काय 15-16 वर्षाची झाडं आहेत, काय 13-14 वर्षाची झाडं आहेत, काय 2 वर्षाची, 1.5 वर्षाची आहेत, काय 3 वर्षाची आहेत, म्हणजे जे मोठी लागवड होती त्यात मध्ये आपण परत भरत गेलोय. तर ह्या झाडाला जर मला कल्टर देत असेल तर झाडाच्या खोडापासून ज्यावेळेस सूर्य डोक्यावर असतो, झाडाच्या ह्या खोडापासून दोन्ही बाजूला झाड किती विस्तार झाला आहे किंवा सावली किती फुटात पडते. समजा त्या झाडाला बुंद्यापासून समजा इथपर्यंत सावली पडते दुपारी, हे जर समजा एक 7 फूट आहे तर इकडे 7 आणि तिकडे 7 असं 14 फूट जर असेल तर या झाडाला 14 मिली प्रमाणे कल्टर देणं गरजेचं आहे असं सांगितलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी जर झाडाची तुमची कॅनोपी चांगली नसेल, आता हे जर झाड बघितलं, हे जर एवढं आता ह्याची छाटणी वगैरे अजून झालेली नाहीये, पण जर सावली बघितली तर हे इथं येते तर 4-5 फूट तिकडे, म्हणजे याला 8 तिकडंच 5 झालं, समजा इकडे एक 3 फूट म्हणजे 8 फूट झालं व्यास त्याचा, मग 8 मिली देणं गरजेचं नाही. झाडाचं कॅनोपी पण बघणं गरजेचं आहे, त्यामुळे त्या त्या हिशोबात कल्टर देणं गरजेचं आहे. तर हे झाड जर बघितलं आपलं ह्याला <coughs> 6 2 12, 10 ते 12 मिलीनं जर कल्टर दिलं तरी चालू शकतं. आता आपण कल्टर कसं देतात किंवा कल्टर देण्याची पद्धत कोणती कोणती आहे हे तुम्हाला मी दाखवतो.